भिंगार छावणी परिषदेमध्ये माहिती देण्यास टाळाटाळ, छावणी परिषदेच्या कारभारावर संशय. सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांची अपिलीय सुनावणी संपन्न. अहिल्यानगर प्रतिनिधी. भिंगार छावणी परिषदेमध्ये मागील काही काळापासून सुरू असलेल्या गैरकारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांनी माहितीच्या आधारात विविध विषयांवरील माहिती मागितल्यानंतरही संबंधित कार्यालयाकडून वारंवार टाळाटाळ करण्यात येत असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात मतीन सय्यद यांनी दाखल केलेल्या अपिलीय सुनावणीची आज छावणी परिषद कार्यालयात मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम यांच्या उपस्थितीत सुनावणी पार पडली. सदर सुनावणीत सय्यद यांनी त्यांच्या वकिलासह advocate Mohsin Abdul Gani Shaikh, advocate Amol Simon Dushing, advocate Nadeem Ghaffar Sayyad व ॲडव्होकेट ताज सय्यद यांच्यासह सहभाग घेतला. या सुनावणीसाठी छावणी मंडळाचा संभाजीनगर येथून वकील प्रतिनिधी हजर राहिले होते. या सुनावणीमध्ये विविध प्रकरणावरील माहिती नाकारण्यात आल्याने गैरकारभाराचे सावट अधिक गडद झाले. यामध्ये मनोनीत सय्यदांच्या संदर्भातील माहिती छावणी परिषदेकडे नसल्याचे सांगण्यात आले. तसेच अतिक्रमण विषयक कोणतीही माहिती त्यांच्या कार्यालयाकडे उपलब्ध नसल्याचे नमूद करण्यात आले व अतिक्रमणावरील ऑडिट कागदपत्रे देण्यास नकार देण्यात आला व छावणी कार्यालयातील बोर्डरूम व ऑफिस परिसरातील सीसीटीव्ही फुटेजबाबत माहिती उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. तसेच सर्वे नंबर 213 276 C या जागेवरील न्यायालयीन मनाई आदेश असताना अतिक्रमण काढण्याविषयी कोणतीही माहिती न देण्यात आली व नव्याने कारभार स्वीकारलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम यांच्या समोर प्रकरणाची प्राथमिक सुनावणी होऊन पुढील तारीख देण्यात आली. अधिकृत व अनधिकृत टपरीधारकांच्या भाडेपट्टी किंवा ऑडिट विषयीची माहिती देखील नाकारण्यात आली. सदर सर्व घडामोडीवरून छावणी परिषदेमध्ये माहिती देण्यास टाळाटाळ होत असल्याने गंभीर गैरकारभार व संभाव्य भ्रष्टाचाराचे संकेत मिळत आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते सय्यद यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम यांच्याशी सविस्तर चर्चा करून सखोल चौकशीची मागणी केली आहे.
आज आम्ही कॅन्टोन्मेंटच्या गैरकारभाराच्या विरोधात जे काही चुकीची ॲक्टिव्हिटी झाली होती त्यांची, त्याची माहितीच्या अधिकारी माहिती वगैरे मागितली होती. त्यांनी काही माहिती दिली नाही. आता त्याच्यात हास्यास्पद म्हणजे आता ते सांगणं चुकीचं आहे. आता कोर्ट मॅटर चालू आहे, पण आता ते थोडं सांगावंच लागेल काय चाललं आहे. कॅन्टोन्मेंटचा जो मनोनीत सदस्य आहे त्याच्याबद्दल माहिती मागली, त्यांच्याकडे काही रुपयाची माहिती नाही आणि तो ह्या ऑफिसमध्ये येऊन बसतोय यांच्याकडे काही माहिती नसताना. मग तो कसं काय अथॉरिटी? म्हणजे मग एखादा पाकिस्तानचा माणूस येऊन बसेन इथं, अशीच परिस्थिती झाली का त्या? म्हणजे यांना माहितीच नाही त्याची पूर्ण का तो माणूस कोण आहे.
त्या कसा अपॉइंट झाला, कोण आहे, त्याची पूर्ण माहिती यांना मागितली, त्यांच्याकडे माहिती नाही दिली त्यांनी. एक पहिला. दुसरा, भिंगारमध्ये अतिक्रमणचे जे कोर्टाचे स्टे असताना त्यांनी अतिक्रमण काढले आणि त्याला चुकीच्या पद्धतीने काढली आणि त्यांचा जो चुकीचं काम झालं आहे ते त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी आता त्यांनी हे फक्त उडवाउडीचे उत्तर देत होते. पण आज आमच्या वकील साहेबांनी त्यांना पूर्ण जे चुकीची ॲक्टिव्हिटी झाली आहे त्याची पूर्ण जाणीव करून दिली आणि नवीन सीओ जे आलेला आहे आता त्यांना ते फार असं वाटतंय का ते उत्तर देत नाही दिलं तर आम्हाला शेवटी आम्हाला याच्या पुढं आम्ही अपील जाणार, कारण आम्ही जे काम करतोय हे फक्त गोरगरीब जनतेसाठी काम करायचं आहे. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते या हिशोबाने मी सामाजिक कार्य करायचं आहे. गोरगरीबावर जे अत्याचार झाला आहे त्याच्या विरोधात आम्ही आमचं हे पूर्ण काम चालू आहे. आणि त्याच्यात सय्यद साहेब आणि दुशिंग भाऊसाहेब यांनी जे आणि त्यांच्या टीमनी जे काम केलं आहे आज ॲक्च्युली त्यांनी पूर्ण चांगली ते बाजू मांडली. आणि आज म्हणजे 50 वर्षात पहिली वेळेस त्यांना औरंगाबादवरून वकील बोलावं लागलं आमच्या वकिलाला उत्तर देण्यासाठी. ही ही इथंच आम्ही जिंकलो आहे. कमीत कमी कॅन्टोन्मेंटमध्ये आत्तापर्यंत असं झालं नाही का कोण आपल्याला उत्तर द्यायला औरंगाबादवरून त्यांना वकील बोलावं लागते, कारण फार मोठं यांचा चुकीचा गैरकारभार झालेला आहे. आणि हा जो अतिक्रमण जे ऑडिट मागितलं आहे का भाई ह्याच्या टपऱ्या तुम्ही जातात, त्यांचे भाडे जे वसूल करतात आणि त्याचा ऑडिट होतो, तो ऑडिटच नाही यांच्याकडं. ते म्हणतात ऑडिट झालेलं नाही, म्हणजे ऑडिट झालेलं नाही म्हणजे फार फार मोठा भ्रष्टाचार आहे. हे करोडो रुपये जाणार होणार आहे. आणि इथं जे जो नागरिकावर जो बोजा पडतोय तो बोजाचं प्रमाण जो आहे हे कमी व्हावं हे आमची अपेक्षा आहे. याचा ऑडिट व्हावं आणि नेहमीच जे काही पैसा आहे तो गव्हर्नमेंटच्या शासकीय कोषागारातच जमा व्हावा यासाठी आम्ही आज केलं.
ओके, हा, ओके.
आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये काही RTIमध्ये माहिती मागितली होती. त्या माहिती आम्हाला देण्यात आली नाही, नाकारण्यात आली. त्या अनुषंगाने आम्ही अपील फाईल केली होती. मग आज रोजी अपीलची पहिली डेट त्यांनी ठेवली होती, तिथं आम्ही हजर झालो. आम्ही आमचे काही अपीलमध्ये जे जे मागणी केली होती ते बोर्डासमोर ठेवले, कॅन्टोन्मेंट CO समोर. CO साहेबांनी त्याच्यावर मी नवीन आत्ताच अपॉइंट झालेले असल्यामुळे ते पाहून नक्कीच जे काही इन्फॉर्मेशन देता येईल ते दे दे देतील असं त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे आणि आम्हाला पुढची तारीख दिलेली आहे. त्या तारखेला शक्यता आहे का आम्हाला आमची माहिती जी मागितलेली आहे, जे जाणून बुजून आमच्या म्हणण्यानुसार जाणून बुजून देत नाही आहेत ऑफिसर्स, ते CO साहेबांनी थोडी दखल घेतल्यानंतर ते नक्कीच आम्हाला दिली जाईल अशी आमची अपेक्षा आहे.
ओके.